नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत शिपाई संवर्गाच्या 284, गड्ड संवर्गातील 284 पदांसाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली होती आणि यासाठीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली असून परीक्षेच्या तारखांसंदर्भात एक अपडेट प्राप्त झाली होती. आणि या अपडेटनुसार पाहू शकता सांगण्यात आलं होतं की परीक्षा जी आहे 1 ते 8 जुलै 2025 दरम्यान घेण्यात येणार आहे. परंतु पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट, यावर याबाबतची कोणतीही परिपत्रक जे आहे अपडेट ही देण्यात आली नाही आहे. तर हे जे परिपत्रक आहे हे खरं आहे किंवा खोटं आहे या संदर्भात उमेदवारांनी जे अर्ज केलेत, 77,000 उमेदवारांनी अर्ज केले आहेत, त्यांच्यामध्ये संभ्रम आहे. तर या संदर्भातच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात की परिपत्रक जे आहे हे खरं आहे का खोटं आहे. तर यामध्ये पाहू शकता हे परिपत्रक जे आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागांतर्गत 11 जूनला हे परिपत्रक एक 7 ते 8 दिवसा अगोदर, 9 दिवसा अगोदर जाहीर करण्यात आलं होतं. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागात गड्ड संवर्गामध्ये 284 पदे 22 एप्रिल 2025 रोजी वृत्तपत्रामध्ये जाहिरात जाहीर करण्यात आली होती आणि IBPSद्वारे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही 22 एप्रिल ते 16 मे 2025 दरम्यान अर्ज करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली होती. IBPSच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज पात्र उमेदवारांची दिनांक 1 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा होणार आहे. आता या संदर्भातच पाहू शकता ह्या ज्या परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत, तुम्ही जर अधिकृत संकेतस्थळ वेबसाईट चेक केलीत तर इथे कोणत्याही पद्धतीने ती अपडेट दिलेली नाही आहे की परीक्षेचे जे तारखा आहेत ऑफिशियल अधिकृत वेबसाईट असूनसुद्धा त्यावर कोणतीच अपडेट नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणीसुद्धा कोणती तारीख दर्शवलेली नाही आहे की परीक्षा या तारखेमध्ये होणार आहे, हॉल तिकीट या तारखेपासून उपलब्ध होईल. तर पाहू शकता IBPSद्वारे परीक्षेच्या तारखा जाहीर केल्यानंतर परीक्षेच्या एक 8 ते 10 दिवसा अगोदर परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध होतं आणि आज 20 तारीख असूनसुद्धा परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध नाही आहे. पाहू शकता पुढच्या आठवड्यात 23 तारखेला परीक्षेचं हॉल तिकीट हे 100% येणं आवश्यक आहे, तरच 1 जुलै ते 8 जुलै 2025 दरम्यान परीक्षा जी आहे हे होणार आहे हे कन्फर्म होऊन जाईल. सध्या पाहू शकता मिळालेल्या माहितीनुसार हे जे परिपत्रक आहे हे कन्फर्म आहे, म्हणजे 1 ते 8 जुलै 2025 दरम्यान परीक्षा होणार आहेत. परंतु पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर ही एक अपडेट येणं आवश्यक होतं, जिथे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध आहे. त्याच ठिकाणी पाहू शकता इथे या पद्धतीने जे परिपत्रक आहे, जी म्हणजे परीक्षेच्या तारखा आहेत, वेळापत्रक संदर्भात हे अपडेट देणं अपेक्षित होतं. तर लवकरच अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा मेल ID म्हणजे ज्या उमेदवारांनी अर्ज केला आहे, 77,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत, त्या सगळ्या उमेदवारांना त्यांचं जे हॉल तिकीट आहे हे मेल IDद्वारे त्यांना SMS प्राप्त होईल, त्याचबरोबर लिंकद्वारे सुद्धा उपलब्ध होईल. ते आज उपलब्ध होणं काही उमेदवारांना अपेक्षित होतं, पण अद्यापसुद्धा आलेलं नाही आहे. त्यामुळे 100% जी तारीख आहे हे फिक्स आहे किंवा नाही याबाबतसुद्धा अजूनसुद्धा उमेदवारांमध्ये संभ्रम आहे. लवकरच या संदर्भात 23 तारखेला एक 100% कन्फर्म अपडेट प्राप्त होईल की जी तारीख आहे हे फिक्स आहे किंवा नाही. परीक्षेचं वेळापत्रक जे आहे त्यानुसार परीक्षेचं हॉल तिकीट हे उपलब्ध होईल. 23 तारखेला 100% येऊ शकतं आणि त्यानंतरनं याच्या परीक्षेच्या तारखा आहेत 1 ते 8 जुलै 2025 ह्या 100% फिक्स होतील. या संदर्भात लवकर जी अपडेट आहे हे प्राप्त होणार आहे आणि त्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.